गायक पलाश मुच्छल आणि टीम इंडियाची उपकप्तान स्मृती मानधनाचे लग्न 23 नोव्हेंबर रोजी होणार होते. हळदी आणि संगीत समारंभ आधीच पार पडले होता, परंतु स्मृतीच्या वडिलांच्या अचानक बिघडलेल्या प्रकृतीमुळे लग्न पुढे ढकलावे लागले. पलाशची बहीण पलक मुच्छलने सोशल मीडियावर घोषणा करत सांगितले की लग्नाची नवीन तारीख नंतर ठरवली जाईल. दरम्यान, लग्न पुढे ढकलल्यानंतर पलाश प्रेमानंद महाराजांच्या दर्शनासाठी वृंदावनला गेला होता, अशी चर्चा सोशल मीडियावर सध्या सुरू आहे. स्मृतीच्या वडिलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर चिंता आणि तणावामुळे पलाशला स्वतःला रुग्णालयात दाखल करावे लागले असे वृत्त आहे. त्यानंतर तो पहिल्यांदाच मुंबई विमानतळावर दिसला. विमानतळावर त्याच्या दिसण्यामुळे असा अंदाज बांधला जात होता की तो रुग्णालयातून डिस्चार्ज दिल्यानंतर प्रेमानंद महाराजांना भेटण्यासाठी थेट वृंदावनला गेला होता. एका युजर्सने 2 डिसेंबर रोजी प्रेमानंद महाराजांचा एक व्हिडिओ पाहिल्याचा दावा केला आहे, ज्यामध्ये एक माणूस मास्क घातलेला होता. त्याने दावा केला की तो माणूस पलाश मुच्छल आहे. त्याने दावा केला की त्या माणसाची मेहंदी आणि जपमाळाची बॅग अगदी पलाशने वापरलेल्या बॅगेसारखीच होती. त्यानंतर अनेकांनी या दाव्याला प्रतिसाद दिला. एकाने लिहिले की व्हिडिओमध्ये पलाशची आई आणि अंगरक्षक देखील दिसत होते, ज्यावरून असे दिसून येते की परिस्थिती गंभीर आहे आणि पलाश मानसिक शांती मिळवण्यासाठी महाराजांना भेटला असावा. पलाश मुच्छलचा जवळचा मानला जाणारा अभिनेता राजपाल यादव देखील व्हिडिओमध्ये दिसला अशी चर्चा आहे. दरम्यान, काही वृत्तांतांमध्ये असा दावा केला गेला आहे की पलाश आणि स्मृतीने 7 डिसेंबर ही लग्नाची नवीन तारीख निश्चित केली आहे. तथापि स्मृती मानधनाच्या भावाने ही पूर्णपणे अफवा असल्याचे फेटाळून लावले आणि सांगितले की अद्याप कोणतीही नवीन तारीख निश्चित केलेली नाही.